नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, दोन कंपन्यांच्या समोर तुमच्या मांडत आहे मी आणि या दोन कंपन्याबद्दल मी तुम्हाला डिस्कस करत आहे. बघा, तर पहिली कंपनी अशी आहे पावना इंडस्ट्रीज लिमिटेड. मित्रांनो, ही कंपनी नवीनच मार्केटला लिस्ट झालेली आहे आणि या कंपनीचं एक काम अशा पद्धतीचं आहे की ऑटोमो ऑटोमोबाईल्सचे पार्ट ही बनवण्याचं काम करते कंपनी, बरोबर आहे. छोट्या मोठे लॉक, टू व्हीलर फोर व्हीलरचे लॉकर बनवण्याचं काम करते, शूज बनवण्याचं ही कंपनी काम करते. आणि ऑटोमोबाईल्समध्ये छोट्या छोट्या पार्टमध्ये काम करणाऱ्या कंपन्या कमी असतात आणि अशा कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. मित्रांनो बघा, या स्टॉकची जर सध्याची जर प्राईस असेल तर चारशे रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे. मित्रांनो, या कंपनीना एका महिन्याचं जर रिटर्न जर आपल्याला दाखवत असेल तर जवळपास दोन ते अडीच पर्सेंटपर्यंत आणि एका वर्षाचा जवळपास ऐंशी पर्सेंटच्या आसपास ही कंपनी आपल्याला रिटर्न दाखवत आहे. बघा मित्रांनो, या कंपनीनं मॅक्समध्ये जर विचार केला तर मार्च दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीस जवळपास दोन ते अडीच वर्ष पूर्ण कंप्लीट होतात या कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन आणि तेव्हापासून या कंपनीला तीनशे पंच्याऐंशी पर्सेंटपर्यंत आपल्याला या कंपनीचं पर्सेंट म प्लसमध्ये आपल्यासमोर दिसत आहे. आणि सर्वात जर सर्वात जर कमी जर म्हणलं मार्केट कॅप तर या कंपनीचं खूप क मार्केट कॅप खूप कमी आहे, म्हणजे एक जवळपास ही मायक्रो कॅप कंपनी मानल्या जाऊ शकते. चारशे एक्क्याण्णव करोड फक्त मार्केट कॅप या कंपनीचं आहे आणि या स्टॉकची सध्याची प्राईस चारशे आहे. या कंपनीनं एक वेळेसचा हाय लावला होता चारशे शहाऐंशी आणि लो होता या कंपनीचा दोनशे दहा. स्टॉकचा पी पस्तीसचा आहे मित्रांनो. सध्या तरी ही कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. बुक व्हॅल्यू कंपनीचा पंचावन्न पॉईंट सात आणि छोटी कंपनी असून मित्रांनो डिव्हिडंडसुद्धा ते झिरो पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. आणि आर ओ सी आहे कंपनीचं अकरा पॉईंट दोन पर्सेंट आणि आर ओ ई आहे कंपनीचं तेरा पॉईंट सहा पर्सेंट. फेस व्हॅल्यू या कंपनीचा दहाचाच तरी सध्या आपल्या नजरेसमोर दिसते. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर आपण या स्टॉकचं एकदा सेल आणि प्रॉफिट कशा पद्धतीने कंपनी बनवते हे आपण एकदा चेक करून घेऊ, बरोबर आहे. बघा, सेल मित्रांनो दोन हजार वीसमध्ये मार्च दोन हजार वीस एकशे ऐंशी करोड, त्यानंतर दोनशे अठरा करोड, त्यानंतर तीनशे बारा करोड आणि त्याच्यानंतर तीनशे एकोणसाठ करोड. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचं सेल दाखवत आहे ही कंपनी. आणि नेट प्रॉफिट जर बघितलं आपण सहा करोड, सात करोड, नऊ आणि नऊ करोडमध्ये चांगल्या पद्धतीने वाढ आहे नेट प्रॉफिटमध्येही आणि सेलमध्येही चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे. मित्रांनो, बॅलन्स शीट जर या कंपनीचं जर बघितलं तर बॉरोइंग या कंपनीवर सध्या तरी कर्ज एकशे तेरा करोड कर्ज आहे आणि रिझर्व या कंपनीकडे छप्पन करोड आहे. या रिझर्वच्या तुलनेत जर म्हणलं तर कर्ज थोडंसं जास्त वाटतं या कंपनीवर, तर आपण ते एखादा पॉईंट इग्नोर थोडाफार प्रमाणात करू शकतो, कारण की आपल्याला इन्व्हेस्टमेंट कमी अमाऊंटनं करायची आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे एखादा पॉईंट आपल्याला इग्नोर करावाच लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं जर बघितलं तर इथं सत्तर पर्सेंट आपल्या प्रमोटरकडे होल्डिंग आहे आणि तीस पर्सेंट फक्त पब्लिककडे होल्डिंग आहे, बरोबर आहे. प्रमोटरकडे जास्त आहे आणि पब्लिककडे तीस आहे. तर आपण या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण याचा रिसर्च करून आपण हा योग्य निर्णय आहे की नाही हे कन्फर्म करून आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉक असा आहे N D R auto component limited आणि या स्टॉकची जर सध्याची प्राईस जर असेल आपल्यासमोर जर दिसत असेल तर सातशे अठ्ठावीस रुपये या स्टॉकची प्राईस आहे. बघा मित्रांनो, या कंपनीचं जर एका महिन्याचं रिटर्न जर बघितलं तर अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर प्लसमध्ये आपल्याला दिसतंय अठ्ठ्याहत्तर पर्सेंट आणि एका वर्ष जर बघितला तर एकशे एकोणपन्नास पर्सेंटपर्यंत आपल्याला या कंपनीचा रिटर्न दिसतो. बघा मित्रांनो, मॅक्समध्ये जर विचार केला आपण या कंपनीना तर दोन हजार वीसमध्ये कंपनी लिस्ट झाली होती, जवळपास तीन वर्ष पूर्ण झाले त्या कंपनीला आणि तीन वर्षामध्ये मित्रांनो अकराशे पर्सेंट खूप जास्त होतात. आणि स्टॉकच्या चार्टकडे बघा, एकदम चांगल्या पद्धतीचा ना स्टॉक असा वरवर हळूहळू थोड्या हळू गतीमध्ये स्टॉक आपल्या वरच्या दिशेने चाललेला आहे आणि या कंपनीचे नंबरही चांगल्या पद्धतीने येत आहेत, त्यामुळे स्टॉक खाली पडण्याची किंवा या स्टॉकमध्ये गिरावट होण्याची काही जास्त संभावना आपल्यासमोर तरी येत नाही. आणि कंपनी ही काम कशामध्ये करते माहिती आहे का मित्रांनो? N D R auto components limited ही कंपनी एक टू व्हीलर फोर व्हीलरच्या सीट ज्या बनवण्याचं काम करते गाडीमध्ये, ज्या सीटचं जे सीटला जे ऑटोमोबाईल्सचे पार्ट जे लागतात, स्प्रिंग वगैरे, नट बोल्ट, ज्या असे छोटे मोठे पदार्थ, छोटे मोठे आयटम जे लागतात ते बनवण्याचं ही कंपनी एकमेव कंपनी अशी की त्याच्यामध्ये ही कंपनी काम करते. मित्रांनो, आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल आपण चेक करून घेऊ. आणि कंपनीचं जर मार्केट कॅप जर बघितलं मित्रांनो तर फक्त आठशे सॉरी आठशे साठ करोड फक्त मार्केट कॅप आहे प्र आणि स्टॉकची प्राईस सातशे एकोणतीस. एक वेळेस या स्टॉकनं सा सातशे शहाऐंशी हाय लावला होता आणि नंतर दोनशे अडतीसपर्यंत हा स्टॉक लोमध्ये आला होता. स्टॉकचा पी सध्या तरी पंचवीस आहे, म्हणजे आपल्याला स्वस्तामध्ये सध्या तरी आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, स्वस्तामध्ये मिळत आहे. सध्याचा बुक व्हॅल्यू एकशे शहाण्णवचा आहे. मित्रांनो, छोटी कंपनी आहे तरी पण डिव्हिडंड देते, मायक्रो कॅप कंपनी डिव्हिडंड देते म्हणजे खूप मोठा एक आपणाला एक त्याच्यामध्ये एक मोठा पर्याय दिसतो. बघा, डिव्हिडंड पण ही कंपनी किती देते, झिरो पॉईंट चौतीस पर्सेंटपर्यंत आपल्याला समोर डिव्हिडंडसुद्धा ही कंपनी दाखवत आहे. आर ओ सी या कंपनीचा आहे सोळा पॉईंट सहा पर्सेंट आणि आर ओ या कंपनीचं चौदा पॉईंट एक पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर या कंपनीचा बघितला तर दहाचा आपल्यासमोर दिसतो. मित्रांनो, सेलमध्ये बघा कशा पद्धतीची ग्रोथ आहे, कधीपासून सेल आहे या कंपनीचा आपल्यासमोर जर दा दाखवत असेल तर मार्च दोन हजार वीसपर्यंत बघा, तिथून जर दाखवला या कंपनीचा सुरुवातीला सत्त्याण्णव करोड, त्यानंतर एकशे चौदा करोड, सॉरी एक मिनिट, चौ एकशे चौदा करोड, त्यानंतर दोनशे तेहतीस, त्यानंतर तीनशे त्र्याण्णव आणि पाचशे एकवीस. मित्रांनो, प्रत्येक वर्षी प्रत्येक क्वार्टरला या कंपनीचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने येत आहे आणि आपल्यासमोर चांगल्या पद्धतीने दिसत आहे. बघा, नेट प्रॉफिटमध्ये जर कशी ग्रोथ केली असेल कंपनीने तर सात करोड, नऊ करोड, त्यानंतर पंधरा करोड, त्यानंतर अठ्ठावीस करोड, त्यानंतर चौतीस करोड. मित्रांनो, साहजिकच आहे प्रॉफिट आणि सेल या दोन्ही कंपनीमध्ये दोन्ही पद्धतीनं चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आपल्या नजरेसमोर दिसत आहे. मित्रांनो बघा, या कंपनीवर कर्ज किती आहे? फक्त बत्तीस करोड आणि रिझर्व किती आहे यांच्याकडे? तर दोनशे बावीस करोड रिझर्व आहे आणि त्यांच्याकडे फक्त कर्ज किती देणं आहे त्यांना? फक्त बत्तीस करोड. त्याच्यामुळे हे कर्ज खूप कमी आहे या कंपनीवर. आपण इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य हा स्टॉक आहे. मित्रांनो बघा, या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुरुवातीला थोड्याफार प्रमाणात होते, पण आता कमी झालेले आहेत. त्र्याहत्तर पर्सेंट प्रमोटरकडे होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टरकडे फक्त झिरो पॉईंट झिरो वन पर्सेंटपर्यंत सध्या तरी होल्डिंग आहे आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये सध्या तरी नाहीत आणि सव्वीस ते सत्तावीस पर्सेंटपर्यंत आपल्या पब्लिककडे या स्टॉकमध्ये होल्डिंग आहे. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे मित्रांनो. चार्टकडे बघा, आपण कुठेही आणि कधीही आणि केव्हाही इन्व्हेस्टमेंट जरी केली असती तरी या स्टॉकने आपल्याला मालामाल करून टाकला असतं, कारण की अकराशे पर्सेंट एक दोन तीन वर्षामध्ये अकराशे पर्सेंट म्हणजे मित्रांनो खूप जास्त होतात आणि छोट्या कंपनीमध्येच होतात आणि मायक्रो कॅप कंपनी आपण थोड्या अमाऊंटना सुरुवात करू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तुमचं एक लाईक मला मोटिवेट करतंय. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत मिळू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.